गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोटरसायकल चोर गजा आड राजारामपुरी पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अटक करून 4 गुन्हे केले उघड. उजळाईवाडी येथे राहणारे सुशील जवळगेकर हे व्ही. टी. पाटील भवन, राजारामपुरी येथे नोकरी करतात. दिनांक 3 रोजी नोकरीच्या ठिकाणी पार्किंगमध्ये लावलेली त्यांची गाडी अज्ञातांनी चोरून नेली. या घटनेची तक्रार फिर्यादी यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल बंडोपंत मोरे, वय वर्ष 34, राहणार रांगोळी, कोल्हापूर याने मोटरसायकल चोरीचा हा गुन्हा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने रांगोळी गावातून राहुल मोरे याला अटक केली. आरोपीने सदरची चोरी केल्याचे कबूल केले व मोटरसायकल चोरी करून त्याचे सुट्टे पार्ट महादेव देवणे, रांगोळी यांच्या शेतातील विहिरीत टाकल्याची कबुली दिली. पोलिसांनी सदर विहिरीत 4 मोटरसायकलचे पार्ट मिळाले. या सुट्ट्या पार्टची चौकशी केली असता सर्व मोटरसायकल ह्या आरोपीनेच चोरून सुट्टे पार्ट विहिरीत टाकल्याची कबुली दिली. यावरून सदलगा पोलीस ठाणे, कर्नाटक सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व विश्रामबाग पोलीस ठाणे यामध्ये दाखल गुन्ह्याचा तपास लागला. ह्या गुन्ह्याचे पुढील तपास police head constable Sandeep Nilpankar हे करत आहेत. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळक, नितीश बागडी, अमोल पाटील, पोलीस हवालदार संदीप निळपणकर, गंगाराम पाटील यांनी मिळून केली. नवसंकेत न्यूजसाठी यश रुकडीकर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.